जो राम का नहीं वो किसी काम का नहीं, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. खैरे साहेब आहेत, 100% आहे.
हा सल्ला तुमचा कुणाला आहे? हा तुमचा सल्ला कुणाला आहे? शिरसाट साहेब, हा तुमचा सल्ला कुणाला आहे नेमका?
त्यांच्या पक्षाच्या जे तो वाचाळवीर आहेत त्यांना हा माझा सल्ला राहील की तुम्ही इतरांचे चांगुलपण करण्यापेक्षा रामाचं नाव घ्या तर तुमचं काहीतरी भलं होईल.
पण त्यांनी सुद्धा तुमचे धन्यवाद मानले.
खैरेंबद्दल मला कधीही राग नाहीये. त्या माणसाने प्रामाणिकपणे पक्षाची सेवा केलेली हे मी मानतोय. म्हणून अशा माणसाचा मी काल सुद्धा सांगितलं, मी त्यांच्यासाठी आमच्या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत, इतरांसाठी नाही आहेत.
पण तुम्ही अधिकृत ऑफर का देत नाही त्यांना?
इतर अधिकृत ऑफर दिली ते चालले, त्यांच्या समोर ऑफर देतोय मी त्यांना.
पण दोघेही आजकालच्या काळामध्ये दोघे एकमेकांना धन्यवाद देत आहे, आभार मानताय. काय चाललंय काय दोघांना?
खऱ्या अर्थानं हिंदुत्वाची कास आम्ही घेतलेली आहे, बाळासाहेबांचे विचार आम्ही चालवलेले आहेत, हे त्यांनी मान्य केलेले आहेत. म्हणून आता त्यांचा आमच्यावर राग नाही आणि आमचा फक्त खैरेंवर राग नाही.
पण येणाऱ्या काळात काय गणित बघायची मग आम्ही? तुम्ही ऑफर देताय, ते धन्यवाद म्हणताय, तुम्ही त्यांना चांगलं म्हणताय, गणित काय मांडलं जात आहे?
म्हणून मी एकच सांगितलं, जो राम का नाही वो किसी काम का नाही. आता कोणती कास धरायची हे त्यांनी ठरवलं पाहिजे.
खैरेंची अडचण सुरू आहे का सध्या?
खैरेला अडचणीतच टाकल्या गेलेलं आहे. तुम्ही पाहिलं तर लोकसभेला त्याला 2 वेळा पाडल्या गेलं गेलं, जाणून बुजून त्यांना पाडून त्यांचा कार्यक्रम केला गेलेला आहे. आणि म्हणून आता ते अवस्था त्यांची अशी आहे, मातोश्री सोडता येत नाही आणि इकडे कोणी जवळ करत नाही.
खैरेंनी खंत सुद्धा व्यक्त केलेली आहे, त्यांना कुठल्याही कार्यक्रमाला बोलवलं जात नाही, ही खंत व्यक्त केली त्यांनी स्वतः.
हे कार्यक्रम कुणी केलेला आहे? हा कार्यक्रम कुणी केलेला आहे?
तेच सांगतोय ना, मातोश्री सोडायचं नाही असं आता जाहीरपणे सांगितल्यामुळे मातोश्री घेता येत नाही आणि इथं त्यांना कोणी विचारत नाही. आणि एक जे काही आता सो कॉल नेते आहेत ते नेत्यांचा एवढं काही प्रेशर आता वर मेंटेन झालेलं आहे, ते खैरे गेले तर चालतील, परंतु त्यांना सांभाळायचा प्रयत्न ते आहे.
तुम्ही विचारताय पण तुमच्या विचाराला ते सकारात्मक देत नाही, पक्षातून कुणी त्यांना विचारत नाही, पण तुम्ही विचारताय त्यांना.
माणसाने अखेरला आयुष्यातले काही दिवस काही वर्ष पक्षासाठी टाकलेले आहेत, प्रामाणिकपणे टाकलेत, म्हणून त्यांची आपण कदर केली पाहिजे.
फायदा होईल खैरेंचा,
हे तुमचं कदर करणं,
कदर कदर
फायदा होईल खैरेंचा, फायदा होईल तुमच्याकडे आले तर.
निश्चित फायदा होईल, चांगला माणूस आहे तो, त्याचा फायदा होईल. आणि एक लक्षात घ्या की हे जे विचारणं न विचारणं ना, याच्यामुळेच पक्ष फुटला हे आजही वरच्यांना जाणीव होत नाही.
हे तुमचं कदर करणं ही खैरेंबद्दलची चिंता आहे का शिवसेना खिडखिळी करण्याचा प्रयत्न?
नाही, शिवसेना खिळखिळ काय करायची, तर खुळखुळा झालेला आहे त्याचा, ते खिळखिळ काय करायची त्यांना, त्याचा खुळखुळा झालेला आहे.
शेवटचा शिलेदार ओढायचा प्रयत्न करताय तुम्ही.
आला तर बिचारा बरा आहे, कारण की एक ज्येष्ठ नेता म्हणून त्यांनी वावरलेला आहे.
इतक्या वर्ष तो लोकसभेत पण होता, विधानसभेतही होता. अशी माणसं जपली पाहिजे.
महानगरपालिकेच्या तोंडावर उबाठा गटाचं कोण ठेवायचं की नाही अशी चर्चा सुरू झाली. तुम्हाला का अंबादास दानवेंबद्दलही चर्चा आहे की ते तुमच्या संपर्कात आहेत, भेटही झाले होते, खैरे भेटा, आता तुम्ही त्यांना ऑफर करताय, उबाठाचं काही ठेवायचं नाही अशी चर्चा आहे.
उबाठामध्ये राहिलेलेच नाही कोणी. जे काही 4-5 जण तुम्हाला दिसत आहेत ना, हे महानगरपालिकेच्या निवडणुकीत आमच्या बरोबर राहतील.
दादा काय म्हणाल, आज ramnavmi चं तुम्ही या ठिकाणी श्रीरामाचं दर्शन घेतलं,
आज ramnavmi च्या निमित्तानं शहरामध्ये सर्व भाविक या ठिकाणी जे प्राचीन मंदिर आहे त्याचं दर्शन घेत आहेत, एक आनंदोत्सव साजरा करतायत आणि सर्वांना खऱ्या अर्थानं ज्या हिंदुत्वाची गरज आहे तो हिंदुत्व या ठिकाणी त्यांचं जागरूकतेने आपल्याला पाहायला मिळतंय. प्रत्येकाच्या तोंडामध्ये, मुखामध्ये रामाचं नाव आहे, जय श्रीरामच्या घोषणा ते देत आहेत. मला वाटतं ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांना हा संदेश चांगला जाईल आणि जे हिंदुत्वापासून दूर जातील लोक त्यांच्यापासून दूर जातील एवढं मात्र निश्चित झालेलं आहे. म्हणून आता सर्वांनी या ठिकाणी नमलं पाहिजे आणि जय श्रीराम हे म्हणलं पाहिजे, एवढंच या वेळेला मी त्यांना सूचना देईन.
खैरे साहेब इथून म्हणतायत की खुश आहेत तुम्ही म्हणून.
खैरे साहेब बाजूलाच आहेत, खैरे साहेबांच्या हिंदुत्वाबद्दल काय म्हणाल, उबाठाच्या हिंदुत्वावर?
खैरे साहेबांच्या विचाराचं एकट्याचं हिंदुत्व आहे, ते हिंदुत्व मानतात, हिंदुत्वाच्या प्रमाणे ते वागतातही, तसे कार्यक्रमही घेतात, परंतु इतर लोक त्यांना साथ देत नसल्यामुळं त्यांना आता पुढे जाता येणार नाही. काही काळानंतर जे आता वक्फचं सपोर्ट करायला लागलेत, जे ओवैसीचे गुणगान गायला लागलेत, त्यांच्यासाठी मला वाटतं हे चांगले दिवस नाहीत.
खैरे साहेब आवाज देत आहेत तुम्हाला, खैरे साहेब आवाज.
खैरे साहेब इथून म्हणतायत तुम्ही खुश आहेत म्हणून, खुश आहेत असं म्हणतायत खैरे साहेब.
अरे तो खालचा का सांगू मैं
खैरे साहेब अत्यंत भाविक माणूस आहे, परंतु त्याचा पक्षामध्ये ऐकलं जात नसल्यामुळं हा सगळा त्रास वाढलेला आहे.
तुम्ही ऑफर दिली होती ना?
खैरे साहेबांना तर मी आजही उघडपणे ऑफर देतोय, खैरे साहेबांनी खऱ्या अर्थानं हिंदुत्वाची कास धरली पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. तुमचं हिंदुत्व हे बिचारे बाकीचे लोक ऍक्सेप्ट करत नाही, त्याचा
नाही नाही, आज ramnavmi आहे, ramnavmi दिवशी खूप चांगलं बोललं पाहिजे. प्रभू रामचंद्रजीच्या
पण ते तुमच्याबद्दल चांगलंच बोललेले आहेत.
नाही, ते बोलतात ना, ते बोलतात, कधी कधी टीका पण करतात, असं काय नाही आहे.
खैरे संजय शिरसाटांनी 2 दिवसाआधी तुमचे धन्यवाद सुद्धा मानले, आज तुमच्या हिंदुत्वाला पावती देतात ते.
हा, नाही तर ते ऐकून घ्या ना.
उबाठा आणि शिवसेनेमध्ये हिंदुत्वावर कंपल्सरी युद्ध असलं, तुमच्या हिंदुत्वाला मानतायत ते.
Thank you, धन्यवाद तुम्हाला. हा.
काय
तुम्ही काम केलं का त्यांचं? काम केलं का त्यांचं?
काय एकमेकांची स्तुती करण्यामागचं कारण काय खैरे साहेब? एकमेकांची स्तुती करण्यामागचं कारण काय?
ए सुमित तुझा तर जाऊ दे, जाऊ दे.
त्यांनी तुमच्याबद्दल चांगलं वक्तव्य केलं.
ओ
अरे हिंदू आहेत म्हणतात ते, हिंदू तर मानणारे आहेत.
का काय तुम्हाला गाडी करता?
दोघं एकमेकांची तारीफ करताय, कारण काय?
नाही, मी तारीफ करत नाही, मी त्यांचा नाही नाही ते माझ्याबद्दल चांगला बोलले म्हणून.
धन्यवाद मानले तुम्ही. त्यांनी सुद्धा तुमचे धन्यवाद मानले.
धीरे धीरे.
साहेब, भारतीय जनता
चला, माननीय पालकमंत्री महोदय आपले आले होते, त्यांचं मंदिरातर्फे आम्ही स्वागत करीत आहोत.
पार्टीचे काही मोठे नेते होते, त्यांच्यासोबत तुम्ही आज प्रभू श्रीरामाची आरती केली.
नाही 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 नाही, आम्ही हिंदू आहोत आणि प्रभू रामचंद्र हे आम्ही अनेक वर्षापासून इथे बरोबर 11:30 वाजता येतो आणि इथे आरती करतो.
चला, सर्वांना विनंती आहे, आमचे सुहास वैद्यजी हेडगेवार रुग्णालयाचे प्रमुख हे सुद्धा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मंदिरातर्फे आम्ही
इथे आरती करण्याचं हे म्हणजे इथे पूर्ण एरिया जो आहे जरा सेन्सिटिव्ह असल्यामुळे आम्ही सगळेजण या ठिकाणी सगळे येतो, सगळे पहिल्यापासून येतो, आतापासून नाही, पहिल्यापासून.
काय सांगाल, आज ramnavmi आहे, अयोध्येत मंदिर उभं राहिलेलं आहे, सगळीकडे देशभर जल्लोष आहे.
नाही, देशभर जल्लोष म्हणजे जगभरात नाही पण विदेशात सुद्धा जल्लोष चालू आहे. माझी मुलगी अमेरिकेला, तिथून मला फोन केला की आम्ही जोरदारपणे या ठिकाणी ramnavmi साजरी करतो आहोत, रामोत्सव साजरा करतो आहे. त्यामुळे आता प्रभू रामचंद्र हे आपलं दैवत आहे, त्यामुळे निश्चितच सगळेजण त्या ठिकाणी नतमस्तक होतात.
वक्फ बिल जे आलंय त्याची सध्या चर्चा सुरू आहे. भाजपवाले संजय राऊतांवर टीका करतात की त्यांना काय कळतं, आज बोललेलं उद्या उद्या.
ते टीका बिका करण्यात काय अर्थ नाही आहे. खरं म्हणजे त्या ठिकाणी ज्या पद्धतीने बिल आणलं आहे त्यापेक्षाही काय करता येईल हे आपण लक्ष दिलं पाहिजे.
दर्शन झालेलं नाही, कृपया बाहेर निघावं. आणि सर्वांना माझी विनंती आहे,
बाकी काय.
पण वक्फ बिल आलं, चांगलं झालं का?
पैसे दानपेटीत टाकावे, फुलं इथे टोपलीमध्ये टाकावे, दर्शन करा आरामशीर, सगळ्यांना वेळ मिळणार आहे.
मी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीचा ऑन वक्फ बोर्डचा मी चेअरमन होतो,
असा परिक्रमा घाला, बाहेर निघा, बाहेर प्रसादाची
जॉईंट पार्लमेंट JPCचा मी चेअरमन होतो. माझ्या कमिटीमध्ये स्वतः बनातवालाजी पण होते. आम्ही सगळीकडे 12 राज्यात जाऊन आलो आणि त्यामध्ये वक्फ बोर्डची जी प्रॉपर्टी लोक हडप करत होते ती आम्ही वाचवली. सगळे राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्याचप्रमाणे बाकीचे पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, चीफ सेक्रेटरी असतील, त्यांच्यासोबत हे करू.
सर्वांनी दर्शन घ्यावे कृपया शांततेने. माझ्या पाच
बोलले शेवटचं ते वक्फ बोर्ड बिल आलं, चांगलं झालं का वाईट झालं?
तर ते असं ते म्हणून त्या नाही, आता ते पाहू ना पुढे काय होतं. फक्त त्याच्यात कोणी
टोपल्यामध्ये टाका फुलं, फुलं टोपल्यामध्ये टाका.
प्रॉपर्टी हडप करण्याचा प्रयत्न करू नये.
चलो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.